राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी पुणे बलात्कार प्रकरणावर प्रतिक्रिया देताना विरोधकांवरती टीका केली आहे. आमचं सरकार हे लाडक्या बहिणींचं सरकार आहे असं वक्तव्य करताना त्यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र आपल्या वक्तव्याचा विरोधकांकडून विपर्यास केला जात असल्याचं त्यांनी यात नमूद केलंय. पोलिसांनी या प्रकरणात जे उत्तर दिलं तेच मी प्रसार माध्यमांसमोर मांडलं. माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून जर कोणी राजकारण करत असेल तर ते दुर्दैव आहे असं ते म्हणाले. तर विरोधकांच्या टीकेकडे फारसं लक्ष देत नसल्याचं सांगत राज्य सरकार महिलांच्या सुरक्षेसाठी सक्षम पावलं उचलत असल्याचा पुनरुच्चार योगेशदादा कदम यांनी केलाय.
गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आमचं सरकार हे लाडक्या बहिणींचं सरकार आहे. महिलांच्या बाबतीमध्ये अत्याचार जे होत आहेत त्या बाबतीत झिरो टॉलरन्स ही पॉलिसी आमच्या सरकारची पहिल्या दिवसापासूनची राहिलेली आहे. मी स्वतः गृहराज्यमंत्रीपद स्वीकारल्याच्या नंतर बहुतांश महाराष्ट्रामध्ये असलेल्या कमिशनरमध्ये स्वतःच मी बैठका घेतलेल्या आहेत. या बैठकामध्ये देखील ज्या सूचना मी केल्या होत्या, महिलांच्यावरती ज्या जे अत्याचार होत आहेत त्यासाठी पोलिसांनी तिथे कडक कारवाई करा अशा सूचना मी माझ्या प्रत्येक बैठकामध्ये दिलेल्या आहेत. नक्कीच काल जे काही वक्तव्य मी केलं त्याचा विरोधकांकडनं हा विपर्यास केला जातोय. ज्यावेळेस मी तिथे स्वारगेट येथे गेलो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की रहदारीचं ती जागा आहे आणि अशा रहदारीच्या जागेमध्ये जर का आमच्या बहिणीवरती अत्याचार होत असताना कोणी ऐकलं कसं नाही, कोणी मदतीसाठी धावून कसं गेलं नाही, हा प्रश्न जेव्हा म्हणजे त्या पोलिसांना विचारला तर त्यांनी जे मला उत्तर दिलं ते मी काल माझ्या प्रेसमध्ये मी सांगितलं होतं. मला वाटतं याचा माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून ह्याचा राजकारणासाठी वापर जर का विरोधक करत असतील तर मला वाटते अतिशय दुर्दैवी आहे. आमच्या सरकारची पॉलिसी ही महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये ही झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची आहे आणि जी कायम राहील. किंबहुना मी काल देखील म्हटलं होतं की जो काही आरोपी ज्यावेळेला हा आरोपी पकडला जाईल तेव्हा त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या आमच्याकडनं तिथे जे काही कायदेशीर बाबी करायच्या त्या केल्या जातील, हे माझं कालचं स्टेटमेंट होतं. म्हणून आरोपीला वाचवचा प्रश्नच उद्भवत नाही. उलट त्या आरोपीला मुस्कळा त्यांच्या आवळण्यासाठी पोलिसांची यंत्रणा गेले दोन दिवस परिश्रम घेत होती, त्याला यश देखील आलं. आणि शेवटी गृहराज्यमंत्री म्हणून माझं तिकडे जाण्याचा उद्देश देखील हाच होता की पोलिसा पोलिसांच्या मार्फत जी कारवाई केली जाते ती योग्य आहे की नाही त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा लवकरात लवकर त्या आरोपीला पकडा, त्याच्यावरती कारवाई ही कडक झाली पाहिजे ह्या सूचना देण्याकरता मी तिथे आलो होतो. त्यामुळे आरोपीच्या बाजूने आमचं सरकार आहे की आरोपीला वाचवण्याचा जो प्रयत्न करताय असे जे आरोप आमच्यावरती होत आहेत ह्याचं मी खंडन करतो. या आरोपीला जास्तीत जास्त कडकात कडक शिक्षा, कठोरात कठोर कारवाई या आरोपीवरती होईल अशा अशा पद्धतीच्या अशा अशा पद्धतीचे आमचे प्रयत्न असतील.
संजय राऊत यांनी देखील तीव्र शब्दात तुमच्यावरती टीका केली.
बघा, विरोधकांच्या बोलण्याकडे मी जास्त लक्ष देत नाही. मी फक्त एवढंच सांगेन की आता मी माझा उद्देश काय होता मी हे स्पष्ट केलेलं आहे. माझ्या वक्तव्याचा जो विपर्यास केला गेला आहे आणि त्याचा राजकारणासाठी वापर होत असेल तर हे दुर्दैवी.